चला आज आपण आरोग्यदायक हेल्दी सॅ सॅलड बनवूया. तर मी इथे घेतलेलं आहे, एक बीट घेतलेलं आहे, एक गाजर घेतलेलं आहे, एक काकडी घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली, एकच छोटी मिरची मी बारीक चिरून घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. आपण बीट टाकून घेऊया, गाजर टाकूया, गाजर टाकूया, टोमॅटो टाकूया, कांदा टाकून घेऊया, कोथिंबीर टाकून घेऊया, मिरची टाकून घेऊया, काळं मीठ टाकूया, अर्धी वाटी दही घेतलं मी, मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स करायचं चांगला. तुम्ही जर वजन कमी करण्यासाठी करत असाल तर हे सॅलड नक्की करा, याच्याने वजन कमी होईल तुमचं. सॅलड आपलं झालेलं आहे तयार. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.